मित्रांनो, आजचा अंगापूरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे. बाया, काय नाव आहे बैलाचं?
या बैलाचं नाव चित्ता आहे.
चित्ता. कुठल्या गावचा?
हा पवार निगडी.
पवार निगडी. पवार निगडीकरांचा चित्ता आहे. आज अं, कोणासोबत पळाला तो?
आज ह्यो आपशिंगचा अमोल पलाल आपशिंगे यांचा इंजान इंजान त्याच्यावर पळला.
हम्म. आज ही बाय बाया पायऱ्याचं नियोजन कसं लावलेलं हो?
पायऱ्याचं नियोजन सकाळी अचानक झालं.
हम्म.
सकाळी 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 नियोजन झालं आणि आज म- मैदानात आलो.
हम्म. हम्म. आता नियोजन करायचं म्हणलं तर कसं आहे माहितीये का, आठ दिवस आधी, पंधरा दिवस आधी लोक नियोजन करतात. तुम्ही सकाळ सकाळी म्हणजे एका दिवसात कसं नियोजन?
एका दिवसात झालं. त्यांचे आणि आमचे संबंध पहिल्यापासून चांगले आहेत.
हम्म.
ते आमचे मित्र भुया पैलवान आणि शाहरुख यांनी सकाळी त्यांना फोन करून ते नियोजन केलं आणि ते पण एका शब्दात त्यांनी बैल दिला.
हम्म. हा कुठून घेतलेला आपण?
हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून खरेदी केलेला आहे.
हम्म.
हा बैल अं, आपले शुभ्रा साईनाथ भारती सुधागड पाली यांचा बैल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचा बैल म्हणजे आपला बैल असल्यासारखाच बैल.
हम्म.
आत्ता बैल शाहरुख शेट्टी नामदार यांच्याकडे असतो.
कुठं कुठं राहिलाय हो भैया हा?
बैल अंगापूरमध्ये दोनदा राहिलाय, अमरापूरमध्ये आणि बाकी इतर बिनजोड केलेले आहेत बैलांना.
हम्म. हम्म.
आत्ताच घेतलेला आहे बैल, एक दीड महिने झाला बैलाला घेऊन.
हम्म.
त्या दिवशी मुंबईला आता मोठं मैदान झालं ना कडावला, त्या मैदानात बिनजोड केली चांगली.
हम्म.
खुटरवाडीचा रावण आणि चित्ता ही गाडी पळली.
हम्म. किती मोठी बिनजोड केलेली?
पंचवीस पंचवीस हजार रुपयावर गाडी होती ती.
हम्म. काय आज काय वेगळं पण काय वाटलं का त्यात?
आज वेगळं पण म्हणजे हा बैलाला बैल लागला की हा बैल नाराज करतच नाही.
हम्म.
म्हणजे कधी जर मार खाल्ला असेल तर ते आमच्या चुकीमुळेच, पायऱ्या वाचून घोटाळा झाला तरच.
हम्म. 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 आता भैया कसं आहे माहितीये का, तुम्ही सांगितलं तुमच्या चुकीमुळं काय हो चुका काय होते तो कधी कधी कायम असा गुलाल भेटत नाही, कधीतरी गुलाल भेटतो.
कधी काय होतं खाली सुट्टीला किंवा आपल्याकडून बैल एखादा चुकीचा लागतो बैलाला, अशा काही गोष्टी होत्यात किंवा कासरा अडकलच कुठं काय होईल, त्यामुळे होऊन जातं.
हम्म. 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 मग आता हे परफेक्ट नियोजन आज झालं तुमचं आणि एक नंबर झाला.
हा,
मग हे कसं नियोजन आजचं सकाळपासून नियोजन कसं लागलेलं गाडीचं?
सकाळपासून तुम्हाला सांगितलं ना,
गट गटापासून म्हणजे गटाला गाडी कशी पळाली?
गटाला गाडी चांगलीच पळाली, गटाला गाडी खुल्ली लागली.
हम्म.
हा, सीमेला पण गाडी मागं पळत होती, म्हणजे मागून सुटली होती गाडी, निकालात जाऊन गाडी घुसली.
हम्म. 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 बैल नंबर करतोय आज पण चांगला पळाला बैल, पण बैल म्हणजे नावारूपात नाही किंवा बैलाचं नाव नाही, काय सांगचाल बैल?
काय होतं बैलांना आता कसं बैल चर्चेतच लागतो पैऱ्यासाठी, आणि बैल आपला पळतो हे फक्त आपल्यालाच माहिती आहे, बरोबर ना.
हम्म. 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 हम्म.
त्या हिशोबाने आपल्याला पैरे होताना जरा अडचण होते, पण आता वायदीचा पण विषय तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे जरा थोडाफार
हम्म. हम्म. म्हणजे वायदी मागतात लोक.
मागतात मागतात.
मग आज हे नियोजन तुम्ही केलं, बिना वायदीचं केलं, तुम्ही सांगितलं चांगलं आमचं संबंध त्यांच्यासोबत आहे त्यामुळे झालं, आणि गाडी एकदम गटून पळाली.
हो, खूप छान गाडी पळाली, गाडीचा काही विषय नाही.
आजचं कोण सहकार्य कोण कोण होते?
सकाळी हे काही सगळी आमची टीम आणि ते अं, शाहरुख आणि भोया
हा. हम्म.
बाया काय सांगचाल, तुमचं काय सहकार्य असतो इथं आल्यावर मैदानात?
आमचं सहकार्य म्हणजे सोडण्यापासून खाली नेण्यापासून झुकण्यापासून सगळं सहकार्य असतं.
हम्म.
आज आमच्या तीन गाड्या सीमेसाठी पात्र झाल्या, त्यामुळे आमची आज लई धावपळ झाली.
हम्म.
बुलेट आणि महबूब, महान भारत केसरी बुलेट आणि महबूबची पण गाडी चांगली पळाली.
हम्म. हम्म.
सीमेसाठी त्या ह्या तीन गाड्या संघच लागल्या, त्यामुळे जर काय पोरं तिकडं काय पोरं इकडं असे करून मॅनेज केले ते.
हम्म. हा, मग आता तुम्ही सांगितलं सुट्टीला तुम्ही वगैरे असता, तुम्हाला काय त्या जाणवतं सुट्टीला?
नाही ना, आजपर्यंत आपल्याला कधी नाराज केलं नाही.
हम्म.
बिनजोडला पण म्हणा, इकडं पण असं कधीच नाराज केलं नाही.
हम्म.
ह्याला बैल जर पाळणारा चांगला असला ना तर ही गाडी शंभर टक्के गुलाबात राहतेच.
म्हणजे हम्म. म्हणजे सुट्टीचं वैशिष्ट्य त्याचं काय सांगचाल?
सुट्टीला लय शांत आहे, खालनं एकदम तडाखा बेडाका जोरात आहे, ह्याच्यावर टिकणाराच पाहिजे फक्त.
हम्म. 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 बैलाची ह्या जात अं, मैसुरीमध्ये येते ना?
मैसुरी मैसूर.
मग किती दिवस झालं नंबर करायसाठी? आता गुलाल हे किती दिवस झालं तुमच्यावर नव्हता?
मला मा- माझ्या अंदाजे दोन मैदान आम्ही मार खाल्ला, तर तीन अड्ड्यात खोंड राहिलाय का तर राहिलाच.
हम्म. हम्म. कुठल्या कुठल्या मैदानात राहिलेला?
अमरापूर आणि अंगापुरात दोनदा राहिलाय आणि वर्षात आमची चूक बुलीमुळे गाडी फॉल झाली, त्यामुळे निकाल नाही भेटला.
हम्म. हम्म.
आणि आमच्या अजून तीन बैल घरी येते, पक्षा, बिरजा, फाजील.
हम्म. हम्म.
पक्षानं पण आम्हाला अं, सातारा रोड पाडळी असे पाच गुलाल केलं.
हम्म.
त्याला आज आणणार होतो इथं, ते कडावच्या मैदानाला बिनजोडला पळा गेल्यामुळे तो आज आणला नाही. उद्या शिरम्यात तो पळणार आहे. तो पण अं, महाराष्ट्र केसरी कडने आम्हाला वाटत नव्हतं की कोरेगाव मध्ये कडने गाडी पळेल. अं, उद्या त्यांनी सेमी घेतला आमचा, तर पोरं म्हणत होती नको जायला, कडने सीमे गाडी नाही बसायची. पण आम्ही म्हटलं जाऊ द्या बघूया.
हम्म.
अं, लिमचा बाबल्या म्हणून आहे बघा, ती दोन इंची गाडी होती, पण कडनी त्यानं सेमी एवढ्या फरकानं काढला की आमच्या आम्ही तिथंच जिंकलो.
हम्म. हम्म.
आमच्या डोळ्यात आनंद अश्रू झाला बघा.
बाई आज अं, आता तुम्ही सांगितलं दोन महिने झालं गुलाल नव्हता. बाया ज्यावेळेस अं, गुलाल भेटतो त्यावेळेस काय आनंद असतो?
आनंद भरपूर, आनंद भरपूर असतो.
हम्म.
अं, म्हणजे कसं होतं, आता बैल आज राहिलाय, गावात गेल्यानंतर चर्चा तर वेगळीच होते.
हम्म. हम्म.
बैल राहिल्यानंतर कळलं का, बैला बैलाबरोबर आपलं पण नाव होत असतं, त्यामुळं बैल गुलालात राहिला की भरपूर आनंद होतो आणि पोरं
हम्म. हम्म.
गावाचं पण नाव सगळे पोरं.
पण खुश होते. आणि कसं होतं, निराश करत नाही एक मेन म्हणजे बैल, त्यामुळं बैलाचं आभार मानू तितकं कमी आहे.
हम्म. बैल बाया कुणाच्या नावा पडतो?
शुभ्रा साईनाथ भारती, सुधागड पाली यांच्या नावाने बैल पळतो.
हम्म.
अड्ड्यात पण त्याच नावाने गाडी पळते.
चाल, असंच अं, तुमचं नाव करेल तो आणि गुलाल तुमच्या अं, इच्छा पूर्ण करेल, तुम्हाला गुलाल देत राहील ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.